वापरली आहे आणि बीड लोकांकडून भरपूर अपेक्षा आता पोलीस डिपार्टमेंटची बीड जिल्ह्याचे लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व करण्याचा मी शंभर टक्के प्रयास करणार कर आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचे रिझल्ट भेटेल तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे जे जे, जे काही इश्यू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझेपर्यंत सांगा माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता तुमची अडी अडचणी तुमचे एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आमची सर्विस करतो सर मसा जोगचं प्रकरण आहे त्या प्रकरणाचा तुम्हाला त्या कुठल्या कुठल्या प्रा प्राथमिक तुम्ही गोष्ट केली जातो आणि त्या कुटुंबाला भेट तु देण्यासाठी स्पॉट आता मी कालच रात्री चार्ज घेतला होता आता मी माझ्या वरिष्ठ ऑफिसरची मिटिंग बोलवलेली आहे मसाजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कुठ करून गेलेला आहे काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेलं आहे ते सगळ्या सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली कोण जिल्ह्याच्या मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मसाजोग माझी प्रायोरिटी राहणार तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा अभ्यास ओके